shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 सप्टेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे gurupushyamruthyog. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्येच हा gurupushyamruthyog हा तयार झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamruthyog हा तयार होतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. असे म्हटले जाते की या नक्षत्रावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. हा जो दिवस आहे तर हा दिवस सर्व कार्यास शुभ मानला जातो. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कुठलीही पूजा करायची असेल तर मुहूर्त पाहिला जात नाही. इतकं महत्त्व या दिवसाला दिलं जातं. या दिवसभरामध्ये आपण कुठलंही काम किंवा शुभ कार्य जे आहे तर ते करू शकतो आणि म्हणून या गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोने, चांदी किंवा हिऱ्यांचे दागिने खरेदी करतात. जो पण या दिवशी सोने चांदी खरेदी करतो तर त्या व्यक्तीला ते कधीही मोडण्याची गरज पडत नाही. या उलट त्यामध्ये वृद्धी होत जाते. तसेच बरेच जण या दिवशी त्यांची महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण करतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा नवीन एखादं काम आपल्याला हाती घ्यायचं असेल तर ते या दिवशी ती कामं करत असतात. या दिवशी आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि 100% ते काम जे आहे तर ते पूर्ण होत असते. तसेच ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असतो तर ते सुद्धा या दिवशी व्यवसाय सुरू करत असतात. अशी जी महत्त्वाची कामे जी आहे तर ती या दिवशी केली जातात आणि म्हणून आपल्या vastushasraमध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन जे नशिबात नाही ते सुद्धा प्राप्त होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर पहा, gurupushyamruthyog जो आहे तर हा दिवस साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि कुबेर देवता यांना समर्पित आहे आणि म्हणून या दिवशी हे प्रभावी उपाय जे आहे तर ते केले जातात.
मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान करणं शक्य झालं तर त्याच वेळी तुम्हाला हे स्नान करायचं आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी 9-9:30 वाजेपर्यंत हे स्नान केलं तरीही चालेल. जेव्हा तुम्ही अंघोळ करायला जाणार आहे त्याच वेळी तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. जर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, तुमची कुठलीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असेल, सतत पैशांची चणचण भासत असेल किंवा आलेला पैसा हा तुमच्याकडे स्थिर राहत नसेल, तुमच्या हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल किंवा तुम्हाला सतत वाईट गोष्टींना सामना करावा लागत असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल तर यासारख्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी या दिवशी हे स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. पहा, पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्या त्या पितृपक्षामध्ये उद्या gurupushyamruthyog तयार झालेला आहे, म्हणजे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे आणि म्हणूनच या तिथीवरती आपल्याला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे हळद. या दिवशी हळदीला खूप महत्त्व दिलं जातं. हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहेत. हळद ही आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह मजबूत करत असते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा कमकुवत असतो त्या व्यक्तीला सतत अपयशाचा सामना करावा लागत असतो, आर्थिक चणचण जाणवत असते आणि म्हणून चिमूटभर हळद ही आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत. यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो. यानंतर पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे काळे तीळ. या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासून झालेली आहे. हा दिवस त्यांना सुद्धा समर्पित आहे. पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सुद्धा सेवा, पिंडदान, तर्पण हे काळ्या तिळाशिवाय पूर्ण होत नाही. काळे तीळ हे पूर्वजांना अर्पित केले जातात आणि म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. यामुळे आपले पितृही प्रसन्न होतील, आपल्याला आशीर्वाद देतील, सोबतच भगवान विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. आपल्या जीवनातील इडापिडा, नकारात्मकता, पितृदोष, अडचणी यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. तसेच तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजलसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं गोमूत्रसुद्धा या आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. तसेच तुम्हाला थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे.
आता गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी केस धुतले जात नाही. या दिवशी जेव्हा स्त्रिया केस धुतात तेव्हा त्यांच्या पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि म्हणून या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीत. फक्त ह्या वस्तू पाण्यामध्ये टाकून तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला अंगाला कुठलाही साबण किंवा शॅम्पू जो आहे तर तो वापरायचा नाही. सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि हे जे स्नान आहे तर हे तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला हे स्नान जर उत्तर दिशेकडे तोंड करून करता आले तर आवर्जून उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही हे स्नान केलं तर अतिशय उत्तम राहील. हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करत तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. स्नान झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा तुम्हाला करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, तसेच पिवळे कलरचे नैवेद्य प्रिय आहेत, तर तुम्ही केळी म्हणून नैवेद्य ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने हे जे स्नान आहे तर ते आपल्याला करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. म्हणून तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर तुम्ही नक्की लक्ष्मी स्तोत्राचं पठण हे उद्याच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.